नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नागरी अणुऊर्जा कराराबरोबरच भारतानं जपानबरोबर केले विविध क्षेत्रात महत्त्वाचे करार. व्यापार करणं सुगम असल्यानं जपाननं भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या परवाना नूतनीकरणासाठीचे नियम केंद्र सरकारनं केले शिथिल. चलनातून बाद केलेल्या जुन्या नोटा बदलून घेण्याकरता बँकांमध्ये प्रचंड गर्दी, एटीएम केंद्रांवरही लोकांची झुंबड. नोटबंदीचा निर्णय लोकांना विश्वासात न घेता अंमलात आणल्यानं उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली नाराजी. नोटबंदीविरोधात मतप्रदर्शन केल्यामुळे विरोधकांचा खरा चेहरा लोकांसमोर आल्याची अमित शहा यांची टीका. नवीन तंत्रज्ञानाचा वापर केल्यास शेतकऱ्यांचं जीवन बदलेल अशी नितीन गडकरी यांना खात्री. इंग्लंडविरुद्धच्या कसोटीत आजच्या तिसऱ्या दिवशी भारत सुस्थितीत, मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांची दमदार शतकं. आणि राज्यात अनेक ठिकाणी सुखद गारवा, अहमदनगर, पुणे, नाशिक आणि कोकणात थंडीचा जोर अधिक. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. विधायक कार्यासाठी अणुऊर्जेचा वापर करण्याचं उद्दिष्ट ठेवून भारत आणि जपान यांच्यात आज ऐतिहासिक नागरी अणुकरार झाला. जपानमध्ये दोन्ही देशांच्या प्रतिनिधींनी केलेल्या यशस्वी चर्चेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. त्यानंतर दोघांनी घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत एका निवेदनाद्वारे आपापल्या भूमिका त्यांनी स्पष्ट केल्या. स्वच्छ ऊर्जा भागीदारी प्रत्यक्षात आणण्यासाठी करण्यात आलेला हा करार अनेक अंगांनी महत्त्वाचा असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. व्यापार, आर्थिक भागीदारी, व्यापार वृद्धी, उत्पादन आणि गुंतवणूक बंध, पायाभूत सोयीसुविधांच्या आणि कौशल्य विकसनाच्या क्षेत्रात अधिक समरसतेनं काम, कृषी, खाद्यान्न, क्रीडा, वस्त्रोद्योग, सागरी विज्ञान, भूविज्ञान, तंत्रज्ञान आदी क्षेत्रांमध्ये महत्त्वाचे सामंजस्य करार करण्यात आल्याचं ते म्हणाले. दहशतवादाचं निर्मूलन करण्याबाबत दोन्ही देशांचं एकमत झालं असून त्यासाठी प्रभावी उपाययोजना संयुक्तपणे अंमलात आणली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. जपानच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधानांनी शिंजो ॲबे यांच्याशी चर्चा करण्यापूर्वी जपानचे सम्राट अकिहितो यांचीही भेट घेतली.
भारत हे अत्यंत शीघ्रगतीनं विकासाकडे वाटचाल करणारं राष्ट्र असून इथे उद्योजकांसाठी अगणित संधी उपलब्ध आहेत, म्हणूनच खाजगी जपानी कंपन्यांचं भारतात स्वागतच असेल असं पंतप्रधानांनी टोकियो इथं सांगितलं. Japan Federation of Business and Industries या संस्थेच्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. देशी आणि विदेशी उद्योजकांना भारतात व्यापार करणं अतिशय सुगम व्हावं यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना आम्ही केल्याचं ते म्हणाले. मालवाहू क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र, मेट्रो, रेल्वे यासारख्या अनेक बाबतीत जपान भारताला उत्तम सहकार्य करू शकेल असंही पंतप्रधानांनी सांगितलं. चलनातून पाचशे आणि एक हजारच्या नोटा काढून टाकण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाबाबत प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वृत्तांकन करावं आणि राजकीय पक्षांनी राजकारण न करता सरकारला पाठिंबा द्यावा असं आवाहन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. आज नवी दिल्लीत अर्थविषयक नियतकालिकांच्या संपादकांच्या परिषदेत ते बोलत होते. दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या परवाना नूतनीकरणासाठीचे नियम शिथिल करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठीचं वार्षिक परवाना नूतनीकरण शुल्क वाहिन्यांनी मुदतीआधी साठ दिवस सादर केल्यास नूतनीकरण आपोआपच होईल असं ते म्हणाले. सगळ्या प्रकारच्या अपप्रवृत्तींच्या विरोधात लढा देण्यासाठी प्रत्येक नागरिकानं सज्ज राहिलं पाहिजे असंही व्यंकय्या नायडू म्हणाले. चलनातून पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्दबातल झाल्यानं देशभरात गोंधळाची परिस्थिती उद्भवली आहे. सुट्ट्या पैशांची टंचाई जाणवू लागल्यानं अनेक ठिकाणी लोकांमध्ये वादावादी होत असल्याचं चित्र आहे. काल बँका सुरू होत्या पण एटीएम केंद्र बंद होती. आज मात्र ती सुरू झाली तरीही अनेक ठिकाणी एटीएम यंत्रातले पैसे संपल्याचं चित्र होतं. बँका आणि एटीएम केंद्रावर अभूतपूर्व गर्दी उसळल्यानं काही ठिकाणी पोलीस बंदोबस्तही ठेवावा लागला. एटीएम केंद्रातून ग्राहकांना रोज फक्त दोन हजार रुपये काढण्याची मुभा आहे. येत्या एकोणीस तारखेपासून मात्र ग्राहकांना रोज चार हजार रुपये काढता येतील. एकंदरीत असा गोंधळ आणखी काही दिवस तरी सुरू राहण्याची चिन्ह आहेत. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्द केल्यानंतर आपल्याकडे आतापर्यंत त्रेपन्न हजार कोटी रुपये जमा झाल्याची माहिती स्टेट बँक ऑफ इंडियानं दिली आहे. पंधराशे कोटी मूल्याच्या नोटा बदलून देण्यात आल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी दिली आहे. दरम्यान विविध प्रकारची सरकारी देयकं भरण्यासाठी पाचशे आणि हजारच्या जुन्या नोटा वापरण्याची मुदत केंद्र सरकारनं आणखी बहात्तर तासांनी वाढवली आहे. लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून सगळ्या राष्ट्रीय महामार्गांवर येत्या चौदा तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत टोल माफीही केंद्र सरकारनं जाहीर केली आहे. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांना पैशांसाठी बँकांसमोर तासनतास रांगेत उभं राहायला लावणं बरोबर नाही. एका रात्रीत पाचशेच्या आणि हजारच्या नोटा बंद करण्याचा निर्णय जनतेला विश्वासात न घेता अंमलात आणणं योग्य नाही, अशी टीका शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली.
काळ्या पैशाच्या आणि बनावट नोटांच्या विरोधात आम्ही केंद्र सरकारच्या बरोबरच आहोत अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. पाचशे आणि हजाराच्या नोटा बंद करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे देशात गोंधळाची आणि अराजकतेची परिस्थिती उद्भवली आहे असं काँग्रेसचे प्रवक्ते आनंद शर्मा यांनी म्हटलंय. ज्या बँक खात्यांमध्ये अनेक वर्ष काही व्यवहार झालेला नाही अशा खात्यांची माहिती जाहीर करण्यात यावी आणि पाचशे कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज घेऊन ती न फेडणाऱ्या दोषी व्यक्तींचीही नावं जाहीर करावीत अशी मागणीही काँग्रेसनं केली आहे. या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात मतप्रदर्शन केल्यानं विरोधी पक्षांचा खरा चेहरा लोकांसमोर आला आहे असं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. या निर्णयामुळे काळा पैसा आणि खोट्या नोटा असलेल्या लोकांची पंचायत झाली असून अनेक राजकीय पक्ष कफल्लक झाले आहेत असंही ते म्हणाले. इकडे देशात केंद्र सरकारच्या या निर्णयावर टीका होत असतानाच तिकडे पाकिस्तानमध्ये पाकिस्तान पीपल्स पार्टीचे सिनेटर उस्मान सैफुल्ला खान यांनी मात्र याबाबतीत पाकिस्ताननं भारताचंच उदाहरण डोळ्यासमोर ठेवावं असं म्हटलंय. काळा पैसा बाहेर काढण्याकरता आणि भ्रष्टाचार रोखण्याकरता पाकिस्ताननं एक हजार आणि पाच हजाराच्या नोटा चलनातून त्वरित बाद कराव्यात अशी आग्रही मागणी त्यांनी अर्थ खात्याच्या स्थायी समितीसमोर बोलताना आज केली. पाचशे आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद ठरवण्याचा निर्णय घिसाडघाईनं घेण्यात आला नसून हा एक योजनाबद्ध निर्णय आहे असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. या निर्णयामुळे भ्रष्टाचार रोखण्यात निश्चितच मोठं यश मिळेल असं ते म्हणाले. आज लखनौमध्ये झालेल्या भारतीय वाणिज्य संघटनेच्या एकोणसत्तराव्या वार्षिक बैठकीत ते बोलत होते. कोणत्याही अर्थतज्ञाला जर तुम्ही विचारलं तर हा धाडसी निर्णय योग्य असल्याचाच निर्वाळा तो देईल असं सांगून राजनाथ सिंह पुढे म्हणाले, राजकारणात शुचिता आणण्याच्या दृष्टीनं हा निर्णय खूप उपकारक ठरेल. काळ्या पैशामुळे आणि उच्च मूल्यांच्या नोटांमुळे एक समांतर अर्थव्यवस्था निर्माण झाली होती आणि त्याचा सगळ्यात जास्त फटका गरिबांना बसत होता. देशी विदेशी गुंतवणूकदारांसाठी भारत हे पहिल्या पसंतीचं राष्ट्र ठरत असून येत्या वीस एक वर्षात भारत आर्थिक महासत्ता होणार हे अगदी निर्विवाद आहे असंही राजनाथ सिंह यांनी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होण्यासाठी त्यांच्यापर्यंत नवं तंत्रज्ञान पोहोचायला पाहिजे, त्यासाठी कृषी विद्यापीठांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपुरात केलं. रेशीमबाग मैदानावर आयोजित ॲग्रोव्हिजन या राष्ट्रीय कृषी संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी ते अध्यक्ष म्हणून बोलत होते. या संमेलनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. हे संमेलन येत्या चौदा तारखेपर्यंत चालणार आहे. ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून नागपुरात दरवर्षी दीडशे शेतकऱ्यांना वर्षभर प्रशिक्षण देण्याचा आपला संकल्प असल्याचं गडकरी म्हणाले. येत्या वर्षात राज्याचा कृषी विकासाचा दर पाच ते दहा टक्क्यांपर्यंत वाढवू असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्तविभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R G वर उपलब्ध.
स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांची आज एकशे अठ्ठावीसावी जयंती. आझाद यांची जयंती दरवर्षी राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरी केली जाते. हा दिवस आज शिक्षण हक्क मंचाच्या वतीनं साजरा करण्यात आला. मुस्लिम समाजात आजही शिक्षणाकडे मुलांचा कल कमी आहे. अशा मुलांना तसंच आर्थिक अडचणींमुळे शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारनं उपाययोजना करायला पाहिजे असं मत शिक्षण हक्क मंचाच्या वतीनं व्यक्त करण्यात आलं. यावेळी मुस्लिम बांधवांनी सुशिक्षित समाज घडवण्याची तसंच राज्याला आणि राष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन जाण्याची प्रतिज्ञा घेतली. गुलाबाची फुलं देत शिक्षण या सुशिक्षित समाज घडवा असा संदेश देत लोकांमध्ये शिक्षणाबद्दल जागरूकता निर्माण करण्यात आली. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या हस्ते आज मुंबईत प्रॉपल्शन तंत्रज्ञान केंद्राचा शिलान्यास करण्यात आला. मुंबईच्या आणि मद्रासच्या आयआयटीतर्फे संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेच्या साहचर्यानं हे केंद्र कार्यान्वित होणार आहे. संरक्षण क्षेत्रात या केंद्रामुळे मोठीच क्रांती होईल असं भामरे यांनी यावेळी सांगितलं. हे केंद्र कार्यान्वित व्हायला अजून दोन वर्ष लागतील. सागरी आणि संबंधित सेवांबाबतच्या बत्तीसाव्या वार्षिक परिषदेचं उद्घाटनही भामरे यांच्या हस्ते करण्यात आलं. मुंबईतल्या I N S Ashwini रुग्णालयात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सागरी आरोग्याबाबतची माहिती सागरावरच्या सुरक्षिततेसाठी उपयुक्त असल्याचं भामरे म्हणाले. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी मागणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं कोल्हापुरात आज आयोजित करण्यात आलेल्या दलित मराठा ऐक्य परिषदेत अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी परिषदेचं उद्घाटन केलं. आठवले यांना केंद्रात मंत्रिपद मिळाल्याबद्दल कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. कोल्हापूरला मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच व्हावं यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं सांगून आठवले म्हणाले, लवकरच सर्किट बेंच कृती समितीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर बैठक आयोजित केली जाईल. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे नवे अध्यक्ष झाल्यानं भारत अमेरिका संबंध अधिक दृढ होतील असंही आठवले यांनी सांगितलं. भारताला अनेक सत्पुरुषांची आदर्श परंपरा आहे. अशा महापुरुषांच्या विचारांनी प्रेरित होऊन अनेक जण स्वतः त्यांचे विचार समाजात मांडण्याचा प्रयत्न करतात आणि आदर्श जीवन जगतात. अशाच व्यक्तींपैकी एक म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातले सेवानिवृत्त मुख्याध्यापक दत्तात्रय नंदापुरे. त्यांनी विचार प्रत्यक्ष आचरणातही आणले आहेत.
यवतमाळ जिल्ह्यातल्या लोणी इथले रहिवासी दत्तात्रय नंदापुरे. एक्याऐंशी वर्षांचे नंदापुरे गुरुजी सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहेत. एका शेतकरी परिवारात जन्मलेल्या नंदापुरे यांनी आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीत सहभाग घेतला आणि जमिनीही दान केल्या. आचार्य विनोबा भावे आणि महात्मा गांधी यांच्या विचारांचा प्रभाव नंदापुरे गुरुजींवर पडला असून त्यांनी त्यांचे विचार प्रत्यक्षात आणले आहेत. आजही ते स्वतः चरख्यावर बसून सूत काततात आणि त्या सुतांनी तयार झालेले खादीचे कपडे परिधान करतात. नंदापुरे गुरुजींसह त्यांचे कुटुंबीयही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून वाटचाल करत आहेत. नंदापुरे गुरुजींचं घरही पर्यावरणपूरक असून बांबूचा वापर करून छत तयार केलं आहे. परिणामी त्यांचं घर उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात उबदार राहतं. याशिवाय रेनवॉटर हार्वेस्टिंगचा प्रयोगही त्यांनी केला आहे. छतावरून पडणारं पाणी पूर्णतः घरातल्या विहिरीत तसंच अंगणात मुरण्यासाठी खड्डा खोदून त्यावर रेती टाकली आहे. घरी दररोज न चुकता संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना केली जाते. यात गावातली मुलं मुलीही सहभागी होतात. नंदापुरे गुरुजींनी आतापर्यंत चौदा पुस्तकं लिहिली असून त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. संस्कृत भाषेतल्या त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना राज्य शासनाचा महाकवी कालिदास संस्कृत पुरस्कारही जाहीर झाला आहे.
गट शिक्षणाधिकारी या पदाची मला ऑफर आली, पण ती सुद्धा मी नाकारली. ती नाकारण्याचं कारण, गट शिक्षणाधिकारी झाल्यानंतर अध्यापन आणि विद्यार्थ्यांशी संपर्क राहत नाही आणि मला तो नको होता. मला माझं एक मर्यादित क्षेत्र शाळा, शाळेचे विद्यार्थी, शाळेचं अध्यापन कार्य या आवडीपोटी मी ते पद नाकारलं.
नंदापुरे गुरुजींचा आदर्श प्रत्येकानं आत्मसात करावा असाच आहे.
आज कार्तिकी एकादशी. आषाढी एकादशीपासून सुरू झालेल्या चातुर्मासाची आज समाप्ती. वारकऱ्यांचं आणि पंढरपूरचं नातं फार जुनं. विठुरायाच्या मनोहर मूर्तीचं दर्शन घेण्याकरता तहान भूक विसरून राज्यभरातून वारकऱ्यांच्या विविध दिंड्या पंढरपूरकडे दाखल होतात. कार्तिकी एकादशीनिमित्त नेहमीप्रमाणेच पंढरपूरला मोठ्या प्रमाणावर वारकरी दाखल झाले आहेत. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सपत्नीक विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा केली. वाडा तालुक्यातले पिंजाळ इथले विलास शेलवले आणि त्यांच्या पत्नीला शासकीय महापूजेत सहभागी होण्याचा मान मिळाला. जयवंतीबेन मेहता यांनी पक्षाला स्वतःचं कुटुंब समजून पक्षकार्याला झोकून दिलं. त्यांचा हा कित्ता आपण गिरवला तर तीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असं लोकसभेच्या सभापती सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी केंद्रीय मंत्री जयवंतीबेन मेहता यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज मुंबईत राजा शिवाजी विद्यालयात आयोजित शोकसभेत त्या बोलत होत्या.
दिवंगत व्यक्तीच्या कुठल्याही चांगल्या आचरणाचं अनुकरण करणं म्हणजेच श्रद्धांजली, अशा शब्दात माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी जयवंतीबेन यांना श्रद्धांजली वाहिली. पक्षबदलाची परंपरा सर्वच पक्षांमध्ये असताना भाजपाशी एकनिष्ठ राहून जयवंतीबेन यांनी पक्षनिष्ठेचं एक परिमाण निर्माण केलं. स्वच्छ सार्वजनिक चारित्र्य, पारदर्शकता या त्यांच्या आदर्श गुणांचं पालन करून आपण त्यांना श्रद्धांजली वाहूया, असं नायडू म्हणाले. शिक्षण मंत्री विनोद तावडे, राज्यमंत्री विद्या ठाकूर, मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासह अनेक मान्यवर या शोकसभेला उपस्थित होते. मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांच्या शतकी खेळीनं राजकोट इथे भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीमध्ये भारत सुस्थितीत आहे. आजच्या तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारताची धावसंख्या चार बाद तीनशे एकोणीस अशी होती. मुरली विजयनं शानदार एकशे सव्वीस तर पुजारानं एकशे चोवीस धावा फटकावून भारताला मोठी धावसंख्या उभारण्यात मोलाची मदत केली. नोव्हेंबर महिना सुरू होऊन काही दिवस उलटले असले तरी थंडीनं अजून म्हणावा तसा जोर धरलेला नाही. अनेक ठिकाणी रात्री सुखद गारवा असतो, पण दिवसा नेहमीचाच उकाडा असंच चित्र दिसून येते. पण पुणे, नाशिक, अहमदनगर आणि कोकणात मात्र त्या मानानं बरी थंडी पडली आहे. हे वातावरण अजून तीन ते चार दिवस कायम राहील असं पुणे वेधशाळेतले हवामान तज्ज्ञ आर बालसुब्रमण्यम यांनी म्हटलं आहे.
अभी इस समय मध्य महाराष्ट्र में देखेंगे, जैसा अभी नासिक जिला, नासिक, पुणे आणि जो नगर जिलों में जो अभी न्यूनतम तापमान और दस डिग्री के आसपास हो रही है. और इसके साथ जैसा हम देखेंगे और इसके जो तापमान का जो अगले जो पूर्वानुमान कैसा रहेगा तो देखेंगे तो अगले चौबीस घंटों में मध्य महाराष्ट्र, मराठवाड़ा में इसमें खास परिवर्तन होने के लिए संभावना नहीं है.
तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान सोळा, नागपूर एकतीस अकरा, पुणे तीस नऊ, औरंगाबाद एकतीस बारा, नाशिक एकतीस नऊ, कोल्हापूर तीस सोळा, रत्नागिरी पस्तीस अठरा, सोलापूर बत्तीस तेरा आणि अमरावती कमाल अठ्ठावीस आणि किमान बारा अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागरी अणुऊर्जा कराराबरोबरच भारतानं जपानबरोबर केले विविध क्षेत्रांमध्ये महत्वाचे करार. भारतात व्यापार करणं सुगम असल्यानं जपाननं भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या परवाना नूतनीकरणासाठीचे नियम केंद्र सरकारनं केले शिथिल.
चलनातून बाद केलेल्या जुन्या नोटा बदलून घेण्याकरता बँकांमध्ये प्रचंड गर्दी, एटीएम केंद्रांवरही लोकांची झुंबड. नोटबंदीचा निर्णय लोकांना विश्वासात न घेता अंमलात आणल्यानं उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली नाराजी. नोटबंदीविरोधात मतप्रदर्शन केल्यामुळे विरोधकांचा खरा चेहरा लोकांसमोर आल्याची अमित शहा यांची टीका. नवीन तंत्रज्ञानाचा वापर केल्यास शेतकऱ्यांचं जीवन बदलेल अशी नितीन गडकरी यांना खात्री. इंग्लंडविरुद्धच्या कसोटीत आजच्या तिसऱ्या दिवशी भारत सुस्थितीत, मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांची दमदार शतकं. आणि राज्यात अनेक ठिकाणी सुखद गारवा, अहमदनगर, पुणे, नाशिक आणि कोकणात थंडीचा जोर अधिक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.